मी मराठा महाराष्ट्राचा, मी मराठा या भूमी.
नमस्कार. जामखेड शहरातील विशेष बातमी. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत महाराष्ट्राच्या वीरगाथा व पराक्रम सांगतो आणि महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या सर्वांच्याच ओठांवर व मनावर हे गीत बिंबलेलं आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या अभिमानाचे व गौरवशाली परंपरेचे चित्र सर्वांना माहीत व्हावे या उद्देशाने जामखेड येथील प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंट व गीतकार माननीय रवींद्र गादिया यांनी लिहिलेल्या मी मराठा या गीताला सुनीलजी महाजन यांनी संगीतबद्ध केलं आहे. संगीत संयोजन प्रकाश लगड यांनी केले. अहिल्यानगर येथील स्टुडिओ बीट्स हार्मनी या स्टुडिओमध्ये या गीताचं चित्रीकरण करण्यात आलं. गायक ऋषिकेश गंगावणे यांच्या कडक आवाजात गायलेले हे गीत महाराष्ट्रातील सामान्य माणसाला आवडत असून महाराष्ट्राच्या वीरता, कला, आध्यात्मिकता आणि सर्व धर्म समभाव वृत्तीचे दर्शन मी मराठा या गीताच्या माध्यमातून दर्शवण्याचा प्रयत्न गीतकाराने केला आहे. या गीताला विशेष सहाय्य जामखेड येथील प्रसिद्ध कॅसेट किंग म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे माननीय हैदर सुभेदार, ज्यांनी अनेक कॅसेट कंपन्यांसाठी काम केलं, अनेक कलाकारांना प्रोत्साहन व संधी दिल्या, यांच्या विशेष सहकार्याने हे गीत पूर्ण झालं. मी मराठा या गीताच्या प्रकाशनाचा कार्यक्रम जामखेड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर एहसान शेख, लक्ष्मी साऊंड ट्रॅकच्या लक्ष्मीताई गादिया, कॅसेट किंग हैदरभाई सुभेदार, पत्रकार अविनाश बोधले, मीराताई तंटक यांसह गीतकार रवींद्र गादिया व त्यांचा मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता.
नमस्कार, मी चार्टर्ड CA Shri Ravindra Gadia. मी नवीनच लक्ष्मी साऊंड ट्रॅक या नावाने यूट्यूब चॅनल खोललेलं आहे आणि त्यावर मी माझं पहिलं गाणं जे मी गीतकार म्हणून किंवा मी स्वतः लिहिलेलं एक गाणं महाराष्ट्रावरचं, महाराष्ट्राची महती सांगणारं असं एक मी मराठा, म्हणजे महाराष्ट्रात राहणारा जो कोणी व्यक्ती आहे तो महाराष्ट्रात राहतो म्हणजे तो मराठा या म्हणजे अर्थाने मी मराठा हे गीत लिहिलेलं आहे. तसं तर म्हणजे कविता लिहिणे हा माझा छंद आहे आणि व्यवसायातून जसजसे सवड होईल, जसजसं सुचल त्याप्रमाणे कविता लिहित असतो. आणि माझी मी मराठा ही कविता जेव्हा आमचे मित्र आहेत हैदर सुभेदार त्यांना आवडली आणि त्यानंतर त्यांनी सुनील महाजन, प्रकाश लगड यांना साथीला घेऊन या गाण्याला सुंदरसं संगीत आणि चाल देऊन हे गाणं ऋतिक गांगवणे यांच्याकडून म्हणजे गाऊन घेतलं आणि एक सुंदर असं गीत झालेलं आहे. सर्वांनी हे गाणं पाहावं आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून मला सहकार्य करावं अशी विनंती.